नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चंद्रपूर या ठिकाणी अवकालेली तीनशे साठ क्विंटल, जास्तीत दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी अवकालेली सहाशे क्विंटल, जास्तीत दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दोन हजार सातशे रुपये क्विंटल जाते लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सातारा या ठिकाणी अवकालेली तीनशे दहा क्विंटल, जास्तीचा दर आहे तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दोन हजार रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती कराड या ठिकाणी जास्तीचा दर आणि सर्वसाधारण दर दोन हजार आठशे रुपये क्विंटल जाते हलवा कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती येवला या ठिकाणी अवकालेली बारा हजार क्विंटल, जास्तीत दर बावीसशे एकावन्न रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर अठराशे पन्नास रुपये क्विंटल जाते लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी अवकालेली चार हजार पाचशे क्विंटल.